श्री स्वामी समर्थ. रामकृष्णराव सरदेसाई ह्यांची गोष्ट. मुंबईत रामकृष्णराव सरदेसाई हे जी I P रेल्वेत क्लार्क होते. ते संगमेश्वरचे राहणारे होते. श्री स्वामीसुत यांनी श्री स्वामींचा मठ मुंबईत स्थापन केला आहे. त्यात कृष्णराव हे सेवा करीत असत व स्वामीसुतांच्या मुखाने महाराजांची कीर्ती ऐकून ते एके दिवशी श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास गेले. महाराजांची अगाध लीला पाहून त्यांची भक्ती श्री स्वामीचरणी दृढ झाली व रामकृष्णराव यांना संतान नव्हते. एके दिवशी पत्नी पत्नीसोबत स्वामींच्या दर्शनास गेले व त्या दोघांनी महाराजांची सेवा एकनिष्ठपणे केली. पुढे एके दिवशी सुंदराबाईंकडून महाराजांना प्रार्थना करायला सांगितली की या बाईस संतती व्हावी अशी विनंती करताच महाराजांनी उत्तर दिले, बोरीचे झाडाची तिने सेवा करावी म्हणजे तिला अग्नीसारखा पुत्र होईल. बाईंनी महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून ते दोघंही दाम्पत्य मुंबईस आले. महाराजांची आज्ञा आपल्या पतीला सांगितली व त्या बोलल्या, बोरीचे झाड्यास झाडास कोणी प्रदक्षिणा घालीत नाही, तर आपण घातल्यास लोक नावे ठेवतील, कसे करावे? असे त्यांनी रामकृष्णरावांना सांगितले. तेव्हा ते म्हणाले, महाराजांच्या बोलण्याचा अर्थ कोणास कळत नाही, तू पिंपळास प्रदक्षिणा प्रदक्षिणा घाल म्हणजे झाले. नंतर बाईंनी बाळमुकुंद बुवांच्या मठाजवळ पिंपळाच्या झाडास एक वर्ष एक वर्ष प्रदक्षिणा घातल्या, पण पुत्रप्राप्ती झाली नाही. नंतर ते दोघं बोलत असता म्हणाले, महाराजांच्या महाराजांचा आशीर्वाद खोटा होणार नाही. व एके दिवशी स्वामीसुतांच्या व एके दिवशी स्वामीसुतांच्या मठात गेले व तिथे ब्रह्मानंदांजवळ त्यांनी सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बुवांनी सांगितले, समर्थांच्या आज्ञेचा अर्थ तुम्हाला समजला नाही. महाराज स्वामीसुतांना बोरीचे झाड म्हणत व बुवांनी सांगितले की बाईंनी महाराजां बाईंनी मठात सेवा केल्यास कामना पूर्ण होईल. व नंतर दोघांनी मठात सेवा करण्याचा क्रम लाविला व थोड्या दिवसात बाई गरोदर राहिल्या व त्यांना त्यांच्या माहेरी कोकणात बाळंतपणासाठी पाठविले. पण रामकृष्णरावांना मोठी काळजी होती की बायको अशक्त असल्याने कसे होईल. पण त्यांना महाराजांवर दृढ श्रद्धा होती. महाराज आहेत पाठीशी. ब बाईंना नऊ महिने पूर्ण झाल्यावर एके रात्री रामकृष्णरावांना स्वप्न पडले की महाराज म्हणाले, मी सोनवाड्यास स्नानास जातो. बाईंचे माहेर हे सोनवाड्याजवळच सोनवाड्यासच होते.
व रामकृष्णरावांना काळजी वाटतच होती. तेच चार दिवसांनी त्यांना पत्र आले की तुम्हाला पुत्र झाला आहे व ते ऐकताच त्यांना आठविले की महाराज स्वप्नात येऊन सांगितले, मी स्नानास जातो, म्हणजे महाराज बाईंच्या बाळंतपणासा बाळंतपण करण्यास गेले असावेत. महाराजांची लीला अगाध आहे अशी श्री अशी रामकृष्णराव सरदेसाई यांना स्वामींची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ.
व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.